दिल्लीत झालेल्या स्फोटाचं अखेर धक्कादायक सत्य उघडकीस. एक नवा व्हिडिओ समोर आला, ज्यामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली. चार दिवसाच्या गुप्तचर यंत्रणेने केला सगळ्यात मोठा खुलासा. हा स्फोट नेमका कुठे झाला, कुणी केला, कोणाच्या सांगण्यावरून केला, त्या मास्टर माइंडचं नाव आता उघड झालंय. एक मोठं नाव समोर आलंय, जे ऐकून संपूर्ण देश हादरला. स्फोटाची ऑर्डर देणारा व्यक्ती कोण, स्फोटाची नेमकं जागा कोणती होती, जी पूर्वी दाखवली जात होती ती जागा होती का की दुसरी जागा होती, हे आता उघड झाले. कारण की दिल्ली स्फोटाचा एक नवीन व्हिडिओ समोर आलाय. एक अतिशय धक्कादायक रहस्य उघड झालं. दरवेळी निवडणुका आधी स्फोट का होतात असे लोकांना प्रश्न पडले होते. अखेर याचं उत्तर मिळालं. देशात जेव्हा कुठे कुठे निवडणुका असतात त्यावेळा कुठे ना कुठे स्फोट होतात. हे असं का होतं, असंख्य लोकांनी कमेंटमध्ये प्रश्न विचारले होते. मग हा योगायोग म्हणावा की कुठला मोठा षडयंत्र, याचं उत्तर अखेर न- मिळालं आहे. आता हा स्फोट नेमका कुठं झाला, स्फोटाची जागा नेमकं कोणती होती, काय एक नवीन व्हिडिओ समोर आला, कोणतं मोठं नाव समोर आलं की जे ऐकून संपूर्ण देशाला हादरा बसलाय. मग हा मास्टर माइंड नेमकं कोण, स्फोटाचा आदेश देणारा व्यक्ती नेमका कोण होता, याची माहिती आता समोर आली. दहा नोव्हेंबर सोमवारी सहा वाजता नंतर I twenty कंपनीची एक कार होती, जी मेट्रो स्टेशनच्या लाल किल्ल्या शेजारी तिथून बाहेर पडताच तिचा स्फोट झाला. सुरुवातीला वाटत होतं गाडीत बिघाड झाल्यामुळे, शॉर्ट सर्किटमुळे स्फोट झाला असेल, पण जेव्हा अग्निशमन दल आलं त्यांना आग विझवताना अशा काही गोष्टी दिसल्या. त्यानंतर पोलिसांनी तुटलेल्या गाडीचे चाळीस अवशेष जमा केले. तुटलेल्या नंबर प्लेटून जेव्हा मालकाचा तपास लागला, मालकाला अटक झाली आणि त्यानंतर मालकानं जे सांगितलं ते ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. एक असं नाव समोर आलं, एक असा गुन्हेगार समोर आला ज्याचं नाव ऐकून संपूर्ण देश हादरला. आता खरा गुन्हेगार अखेर धरला गेलाय. कोणाच्या सांगण्याहून स्फोट करण्यात आला होता ते आता समोर आले. याला फाशी होणार का अशी आता शंका होत आहे. एक जुनी म्हण आहे, बाहेरच्या शत्रूपेक्षा देशातला आपल्या घरातला शत्रू घातक असतो. अगदी त्याच म्हणण्याप्रमाणे एक मोठं नाव समोर आलं. स्फोट झालेल्या गाडीतून एक तुटलेला पाय मिळाला. डीएनए रिपोर्ट चेक करण्यानंतर एका आणखी एका व्यक्तीला अटक झाली आणि या अटकेतून एक असा व्यक्ती सापडलाय की ज्याचं नाव ऐकून संपूर्ण देश हैराण झाला. आता याला फाशी होणार का असा प्रश्न निर्माण झालाय. दिल्ली स्फोटातील गुन्हेगारांचं कनेक्शन आता महाराष्ट्रात सापडलंय. महाराष्ट्रातील ठाण्यामध्ये एका गुन्हेगाराला अटक झाली, ज्यामुळे संपूर्ण देशासहित संपूर्ण महाराष्ट्र आता दुप्पट वेगानं हादरलाय. चार दिवस या प्रकरणाला झाले असतानाच तपास अतिशय वेगानं सुरू होता. त्यातच एक नवा व्हिडिओ समोर आलाय. या नव्या व्हिडिओमध्ये स्फोट नेमका कुठे झालाय, कोणत्या ठिकाणी झालाय, कोण याचा आदेश देणार होता, असं धक्कादायक सत्य बाहेर झालंय. चार दिवसापासून सगळी यंत्रणा अतिशय वेगानं कामाला लागली होती. गाडी कुठून आली, सीसीटीव्ही फुटेज तपासले जात होते. प्रत्येक रोडवर, प्रत्येक टोल नाक्यावर सीसीटीव्ही फुटेज तपासले जात होते आणि या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक धक्कादायक गोष्ट समोर आली. एक असा तपास आला, त्यावरून तो मास्टर माइंड आता धरला गेलाय. या स्फोटाचा अजून एक वेगळा व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यामुळे अशा काही गोष्टी उघड झाल्यात ज्यामुळे या स्फोटाचे ठिकाण आता तेच आहे की काय यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. खरा गुन्हेगार आता कोण? कुणी ऑर्डर दिली? कोणाच्या सांगण्यावर स्फोट झाला? कुणी सुपारी दिली होती? आता जे नाव सांगितलं गेलंय, जो पकडला गेलाय त्याचं नाव ऐकून का देश हादरला आहे? एक मोठं नाव का उघड झाले? गाडीच्या मालकाने नेमकं कोणाचं नाव घेतलं? ठाण्यामधून, महाराष्ट्रातल्या ठाण्यामधून कोणाला पकडलंय? या स्फोटाचं कनेक्शन महाराष्ट्राशी कसं सापडलंय? अगदी चार पाच दिवसामध्ये काय गोष्टी समोर आल्या? अचानक नवीन व्हिडिओ कसा समोर आला? या व्हिडिओमध्ये काय सापडले? स्फोट कोणत्या ठिकाणी झाला होता? कुणी आदेश दिला होता? सगळी सविस्तर माहिती आपण जाणून घेतोय. पहा, एक घटना जिने संपूर्ण देशाला हादरवलं. दहा नोव्हेंबर सहा वाजून छप्पन्न मिनिटाने तब्बल पाच ते सहा दिवसापूर्वी अग्निशमन दलाला दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळून एक फोन येतो. फोनवर सांगितलं जातं, लाल किल्ल्यावरून तीनशे मीटर अंतरावर एका गाडीचा स्फोट झाला. त्या गाडीचा स्फोट सुरुवातीला वाटलं गाडी शॉर्ट सर्किट झाल्यामुळे असेल, काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे असेल, पण आग इतकी प्रचंड होती की अगदी संपूर्ण देश त्याने हादरला. शेजारी उभ्या असणाऱ्या गाड्या त्यांचं नुकसान झालं, मेट्रो शेडच्या काचा फुटल्या. आग विझवता विझवता अग्निशमन दलाला एक संशय आला. त्या संशयाने दिल्ली पोलीसचे N S G, N I यांची पथकं दाखल झाली. ही पथकं दाखल झाल्यानंतर गाडीची नंबर प्लेट मिळवली, गाडीतले डीएनए तपासले, गाडीत एक तुटलेला पाय सापडला. या डीएनए, गाडीचा नंबर प्लेट आणि या तुटलेल्या पायावरून सगळा प्लॅन उघड झाला. प्रत्येक वेळी हे स्फोट असे देशात का होतात? असं का होतं? हा योगायोग म्हणायचा की षडयंत्र? कोण आहे याच्या पाठीमागं? आता सगळं उघड झालंय. एक मोठं नाव समोर आलं, ज्यामुळे तो अपराधी कोण हे आता सिद्ध झालंय. या अपराध्याचं नाव ऐकल्यानंतर तुम्ही थक्क व्हाल. याला पकडलंय, आता याला फाशी होणार का, असा मोठा प्रश्न निर्माण होतोय. मग हा अपराधी नेमकं कोण होता? याचा मास्टर माइंड कोण? कोणाच्या सांगण्याहून घातपात झाला? कोणी ऑर्डर दिली? आता पुढे कोणत्या कुठे स्फोट होणार आहे? सरकारच्या हाती प्लॅन लागलाय. सव्वीस जानेवारीला नेमकं काय होणार होतं? या स्फोटातून काय समोर आले? स्फोटाचा नवीन व्हिडिओ काय आलाय? त्याच्यामध्ये स्फोट नेमकं कुठे झालाय, काय सांगितलंय, पाहूयात. अतिशय महत्वाची माहिती पहा. गाडीमधल्या माणसाचे डीएनए मिळाले. डीएनए रिपोर्ट काल आले असल्यामुळे डीएनए आणि गाडीतल्या तुकड्यावरून जे सापडलं ते अत्यंत धक्कादायक होतं. त्यांनी या घटनेच्या तपासाला वेगळं वळण लावलं. पहिल्यांदा मालकाचा नंबर मिळवला. मालक, त्या गाडीचा जो खरा मालक होता तो हरियाणामधील गुरुग्राममधला होता. गाडीचा मालक होता, त्याचं नाव होतं मोहम्मद सलमान. मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीच्या नावावर ही गाडी नोंदणीकृत होती. मोहम्मद सलमानला तात्काळ अटक झाली. दहा ते अकरा नोव्हेंबरच्या आसपासची गोष्ट होती. पण आज जे वेगळं कनेक्शन सापडलं आहे, आजचा जो वेगळा व्हिडिओ आलेला आहे, त्याच्यामध्ये या स्फोटाचं समीकरण बदल आहे. सुरुवातीला वाटायचं मोहम्मद सलमानच काहीतरी असेल, पण जेव्हा महाराष्ट्रामधला एक अपराधी धरला गेलाय, मग आता याला वेगळंच वळण लागितलंय. कुणी सांगितलं होतं हे स्फोट करायला, कुणी ऑर्डर दिली होती, कोण, या नवीन व्हिडिओ काय समोर आलाय, सगळं समोर आलं आहे. खोलवर चौकशी आता होत होती. तब्बल चार ते पाच दिवसामधून एक महाराष्ट्राला अटक झाली. यामुळे संपूर्ण मंत्रिमंडळ हादरलं आहे. मालकाला पकडलंय. त्यांनी जे सांगितलं ते अतिशय धक्कादायक होतं. मालकाला विचारलं, तू काही केलं आहेस का? तेव्हा तो म्हणाला, ती गाडी मी नदीमला विकली होती. काही महिन्यापूर्वी सलमाननं नदीम नावाच्या व्यक्तीला गाडी विकली. नदीमनं तीच गाडी पुणे रॉयल कार डीलरला विकली. रॉयल कार डीलरकडे तपास करण्यात लक्षात आलं, रॉयल कार डीलरने तारिक नावाच्या व्यक्तीला विकली होती. मग हा तारिक कोण होता? त्याच्यापर्यंत येऊन तपास थांबला होता. कालपर्यंत असं वाटत होतं तारिकच आहे, पण जेव्हा गाडीचा तपास सुरू झाला, इकडे सीसीटीव्ही फुटेज तपासले जात होते. जम्मू काश्मीर पोलीस तिकडे तारिकचा शोध घेत होते, इकडे दिल्ली पोलीस सीसीटीव्ही फुटेज शोधत होते. सीसीटीव्हीच्या फुटेजमध्ये एक असा नवा व्हिडिओ समोर आला, ज्याच्यामध्ये ॲक्च्युअल स्फोट कसा झाला, चुकून एका युट्यूबरकडून एक चित्रीकरण झालं स्फोटाचं आणि त्यात बाहेर आलं महाराष्ट्रातलं एक मोठं नाव. गाडीमध्ये जो शेवटी बसला होता, ज्यावेळेस गाडीचा स्फोट झाला त्यावेळेस गाडीसोबत ज्या व्यक्तीचा स्फोट झाला होता तो व्यक्ती तारिक नसून तो वेगळाच निघाला. तो एक डॉक्टर होता. आता या डॉक्टर पाशी येऊन सगळा तपास थांबत होता. दोन दिवसापूर्वी बातमीमध्ये सांगितलं जात होतं की एक डॉक्टर गाडीत बसलेला होता. जवळपास तीन वाजून एकोणचाळीस मिनिटाला दहा नोव्हेंबर I ट्वेंटीची जी कार आहे ती लाल किल्ल्याच्या मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर एक मध्ये पार्क झाली होती. सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनं कार बाहेर पडली आणि तीन ते चार मिनिटांमध्ये अगदी गजबजलेला रस्ता, रस्त्यावर गर्दी, कार रस्त्यावर येताच मोठा स्फोट झाला. मग याचं कनेक्शन महाराष्ट्रातल्या ठाण्यात उघड झाले. मग आदेश कोणी दिला? सव्वीस जानेवारीला काय होणार होतं? नव्या व्हिडिओत काय समोर आले? गाडीत बसलेला डॉक्टर डॉक्टर उमर होता. डॉक्टर मोहम्मद उमर नावाचा एक व्यक्ती जो फरीदाबादमधून फरार झालेला एक दहशतवादी होता. फरीदाबादमध्ये डॉक्टरांचं एक मोठं जाळं आहे. काही डॉक्टर हे बाहेरून आले आहेत, काही इथलेच आहेत. पेशानं डॉक्टर आहे, पण त्यांच्या अंतर्गत एक दहशतवादी कारवाईचं काम ते करतायत. एक छोटीशी संघटना ते चालवत आहेत, एक गँग बनवले आहेत. ते मिळून स्फोट घडवणार होते. त्यांच्यातला एक डॉक्टर पळून आला आणि त्याने दिल्लीत स्फोट घडवला असं सांगण्यात येते. स्फोट होण्याच्या दोन दिवसाआधी महाराष्ट्रामध्ये एक धक्कादायक घटना घडली होती. नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीतील पोलीस हे महाराष्ट्रातील ठाण्यात आले. कल्याण येथून आफताब कुरेशी आणि मुंब्रा येथून सुफियान शेख नावाच्या तरुणांना दिल्ली स्पेशल सेलनं ताब्यात घेतलं. स्फोट होण्याच्या दोन दिवसाच्या आधीची घटना आहे, ज्यामध्ये आफताब कुरेशी आणि सुफियान शेख याला दिल्ली सेलनं ताब्यात घेतलं आणि याचा संबंध आयसिस या संघटनेशी होता असं सांगण्यात आले. आता यांची चौकशी होणार आहे. आफताब आणि सुफियान यांच्या तपासात मोडस ऑपरेंडी समोर आले. आता जो कट आहे तो लाल किल्ल्यासारखाच आहे की ते दिसून येणार आहे. या स्फोटामध्ये अशी शक्यता वर्तवण्यात आली होती की सव्वीस जानेवारीला लाल किल्ल्याशेजारी मोठा स्फोट घडवून आणण्याचं त्यांचं प्लॅनिंग होतं असं तपास यंत्रणांच्या लक्षात आलंय. आता अतिशय कमी वेळामध्ये हा प्रचंड वेगानं तपास झाला आहे. आता नक्कीच याचं कनेक्शन हे पुलवामामध्ये निघलेलं आहे. मग याचा खरा सूत्रधार कोण हे देखील आता लवकरात लवकर समजणार आहे. अनेक घडामोडी अजून याच्यामध्ये घडणं बाकी आहे, त्यासाठी आपल्याला नक्कीच वाट पाहावी लागेल. पण नक्कीच तपास यंत्रणा अतिशय वेगानं काम करत आहे असं दिसून येत आहे. सरकार हे आता कोणाला सोडणार नाही असा इशारा त्यांनी दिलेला आहे. या घटनेवर तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.